बुलढाणा भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे हे आपल्या विवादित वक्तव्याच्या कारणामुळे चर्चेत असल्यास सध्या त्यांनी जालना येथे भाजपाचे कार्यकर्त्यांनी विचारलेले तुरीच्या प्रश्नावर राज्यातील शेतकऱ्यांना साले अशी शिवी दिली. यावरून संपूर्ण राज्यभरात राजकीय माहोल तापले. राज्यभरातून विविध पक्ष दानवे यांनी केलेल्या वक्तव्यांचा निषेध करत आहे. बुलढाण्यात काँग्रेसकडून रावसाहेब दानवे यांच्या शेतकऱ्यांना अभद्र बोलण्याबद्दल त्यांचाच प्रतिकात्मक पुतळा जाळण्याचा प्रयत्न बुलढाणा येथील जयस्तंभ चौक मध्ये काँग्रेसकडून करण्यात आले, परंतु पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या जवळून पुतळे हिसकावून घेतला. यावेळी काँग्रेसच्या महिला प्रदेश सचिव जयश्रीताई शेळके, तालुका अध्यक्ष सुनील तायडे, शहर अध्यक्ष ॲडव्होकेट शरद राखोडे, दत्ता काकस, कौतिक राव जाधव, मोहीन काझी, टेलर चांद मुजावर, अमोल तायडे, रियाज ठेकेदार सहित अन्य कार्यकर्ते उपस्थित होते.
रडे धंदे करू नका. तुरीचं असं झालं, कापसाचं झालं, नाही राव यंदा साल बेकाराचे, बिलकुल काढून टाका डोक्यातून. हे का तुम्हाला जिथे सरकार आलं त्यांना काय केलं? मग जीडीपीला आल्या कशा बाजू जागा? आपल्या कार्यकर्त्यांना लढायचं नाही, आता लढायचं आणि पुन्हा काढायचं नाही तुरीचं कोणा ते आम्ही पाहू. सगळी एक लाख टनाला खरेदी दिली आता पुन्हा परवा तरी रडतेच चाले. तू जास्त पेपर वाचतो का?
भाजपा के प्रदेशाध्यक्ष खासदार राव साहब दानवे, इन्होंने जिस असंवैधानिक भाषा का उपयोग करते हुए किसानों की आत्महत्या और किसानों के बारे में जिन शब्दों में उनकी अवहेलना की है, उसका हम यहाँ पर महिला कांग्रेस की तरफ से और कांग्रेस कमेटी की तरफ से यहाँ पर जाहिर निषेध करते हैं, धिक्कार करते हैं.
वाशिम जिल्ह्यातील मुंगळा येथील दलित वस्ती लगत जिल्हा परिषद निधीतून कमळेश्वर ते मुंगळा पुलाचे काम पूर्णत्वास गेले आहे. एकवीस लाख रुपये मंजुरी निधी आहे. पुलालगत विहीर असून पूल झाल्यामुळे दलित वस्तीत जाण्यासाठी रस्ता नसल्याने महिला, पुरुष, वृद्धसह बालगोपालांना पाणी भरताना पुलावरून उडी मारावी लागत आहे. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पूल झाल्याबरोबर कंत्राटदाराने पुलालगत मोठे पाईप टाकून रस्ता तयार करून देणे अपेक्षित असताना कामाला विलंब होत असल्याने वृद्धाला सुद्धा त्रास सहन करावा लागत आहे. आम्ही दलित असल्याने लोकप्रतिनिधी आमच्याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करत असल्याचा आरोप महिलांनी केला आहे. याबाबत कंत्राटदाराशी ते बाहेरगावी असल्याने भ्रमणध्वनीवरून संपर्क साधला असता काम अजून पूर्ण झाले नसून लवकरच पुलालगत पाईप टाकून रस्ता तयार करण्यात असल्याची माहिती त्यांनी दिली.
वानखडे आनंदा.
काय त्रास आहे?
आम्हाला पाण्याचा रस्ता दे. जाता मग आमचे कमून मी तर मरायचं झाली बापा. कसं आणू पाणी? कोण नाही पाणी आणाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने बुधवार दहा मे रोजी स्थानिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर सार्वजनिक बुद्ध जयंती महोत्सव मंगलमय वातावरणात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आले. सकाळी साडेनऊ वाजता माजी आमदार भीमराव कांबळे यांच्या शुभ हस्ते पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. नंतर सामूहिक धम्मवंदना घेण्यात आली. दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माजी आमदार भीमराव कांबळे, रिपाई जिल्हाध्यक्ष तेजराव वानखेडे, एमआयएमचे नेते ॲडव्होकेट संजय इंगोले, सत्यमेव जयतेचे अध्यक्ष परमेश्वर अंभोरे, डॉक्टर नरेश इंगळे, कार्यकारी अभियंता विजय मेश्राम, जग्गू राऊत आदी मान्यवरांच्या हस्ते हार अर्पण करण्यात आला. सकाळी अकरा वाजता मान्यवरांचे मार्गदर्शन व बक्षीस वितरण समारंभ घेण्यात आले. दुपारी बारा ते चार या वेळेस यवतमाळचे प्रसिद्ध प्रबंधकार शाहीर रमेश बाबू वाघमारे व प्रसिद्ध गायिका वैशाली कांबळे यांच्या भीमयुगाचे ललकार या बुद्ध भीम गीताचा बहारदार कार्यक्रमाला उपस्थितांनी हजेरी लावली. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कार्यक्रमात उत्कृष्ट समाज प्रबोधन करणाऱ्या तीन मंडळाला मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. त्यामध्ये प्रथम पुरस्कार भीमनगर आखाडा मंडळ यांना दिला, तर द्वितीय पुरस्कार ढवळेवाडी व गौरक्षण विहार मंडळाला विभागून देण्यात आला. तृतीय पुरस्कार आंबेडकर नगर मंडळाला देण्यात आला.
वसमत तहसील कार्यालय येथे एसीबी पथकाने धाड टाकून तलाठी व एक संगणक चालक यास लाचलुचपत प्रतिबंधक पथक हिंगोली यांनी अटक केली आहे. वसमत अकोली येथील शेतकरी यांना अकोली शिवारातील गट क्रमांक एकशे एक्कावन्न, एकशे बावन्न, एकशे चोपन्न व दोनशे अठ्ठावन्न मध्ये उपविभागीय अधिकारी यांच्या आदेशानुसार रेकॉर्ड संगणीकृत नोंद घेऊन सातबारा घेण्यासाठी अकोली सज्जाचे तलाठी गुंजकर यांनी दोन हजार रुपयाच्या लाचेची मागणी केली. तडजोड अंती पंधराशे रुपये देण्याचे ठरले, पण तक्रारदारांनी सदरील लाच न देता एसीबी कार्यालयात संबंधित तलाठ्याविरुद्ध तक्रार दाखल केली. एसीबीने याची दखल घेत वसमत तहसील कार्यालयात सापळा रचला आणि तलाठी गुंजकर यांनी एक हजार रुपयाची लाच स्वीकारली व अन्य एक मुन्ना नावाच्या इसमास पाचशे रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आला आहे. तहसील कार्यालयात एसीबीची ही दुसरी कारवाई असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यामध्ये गुंजकर, खाजगी इसम आंबेकर व उमाजी मुंजाळ यांचा मान्य न्यायालय परभणी यांनी एक दिवसाची पोलीस कस्टडी मंजूर केली आहे.
देशभरात भुसावळचा अस्वच्छ दुसरा क्रमांक लागल्यानंतर स्वच्छता करण्यासाठी सत्ताधाऱ्यांना जाग आल्यानंतर शुक्रवारी पालिकेच्या विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. मात्र विविध विषयांना विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना कोंडी करत पालिकेची सभा ही चांगलीच गाजवली. विशेष म्हणजे प्रचंड पोलीस बंदोबस्त असताना पालिकेची सभा झाली. यावेळी अध्यक्षस्थानी नगराध्यक्ष रमण भोळे हे होते, तर व्यासपीठावर उपनगराध्यक्ष इक्बाल लोणारी, गटनेता मुन्ना तेली, मुख्याधिकारी बिट्टी बाविस्कर हे उपस्थित होते. विरोधकांनी गाजवलेली सभा पालिकेची कचरा पेट्या खरेदी करण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कमिशन मागितल्याचा आरोप नगरसेवक दुर्गेश ठाकूर यांनी केले. पालिकेकडे स्वच्छतेसाठी पैसे नसताना दुसरीकडे रेल्वे स्थानकावर मात्र इलेक्ट्रिक कार देण्याचा वल्गना केला जात असल्याचाही तीव्र संताप यावेळी व्यक्त केला. विरोधी गटनेता उल्हास पगारे यांनी देखील विषय क्रमांक एक ते पाच साठी कायदेशीर प्रक्रिया राबवावी, तसेच राजकीय हेतूने प्रेरित होऊन काम व्हायला नको, अशी अपेक्षा देखील यावेळी व्यक्त केली. शंभर कचरा कुंडा खरेदी करण्यात असल्याने नगरसेवक संतोष ताडी यांनी सत्ताधाऱ्यांनी इतके दिवस काय केले, देशात दुसरा क्रमांक येण्यासाठी प्रत्यक्षात कृती शून्य असल्याची टीका देखील यावेळी करण्यात आली. विरोधी गटनेत्याच्या महिला नगरसेवकांनी देखील सत्ताधाऱ्यांवर टीका केली. पालिकेची सभा ही चांगलीच वादळी ठरणार हे गृहीत धरून पालिकेची पोलिसांना कडेकोट बंदोबस्त ठेवावा लागला. यावेळी बाजारपेठचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत सरोदे त्यांच्यासह चार कर्मचारी सभा होईपर्यंत सभागृहात ठाण मांडून होते. पीआरपीचे जिल्हाध्यक्ष जगन सोनवणे यांनी येणारा रमजान महिना लक्षात घेऊन खडतर व मुस्लिम बहुल भागामध्ये स्वच्छता ही अधिक प्रमाणात करण्यात यावी, जेणेकरून पवित्र रमजान महिन्याचे पावित्र्य अधिक चांगल्या प्रमाणात राखता येईल असे म्हणाले. व तसेच भुसावळ स्मशानभूमीमध्ये अंत्येष्टीवर येणाऱ्या नागरिकांना रात्री यावेळी प्रकाश नसताना फार त्रास सहन करावा लागतो. तसेच या भागात लवकरात लवकर प्रकाश रोषणाई करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन मुख्याधिकारी बी टी बाविस्कर यांना देण्यात आले.
आणि त्या या आम्ही एक निवेदन तयार करून त्यांना दिलं की भुसावळ शहरामध्ये मुस्लिम धर्मियांचं फार मोठा सत्तावीस मे पासून रमजान महिना पवित्र महिना या ठिकाणी सुरू होत आहे आणि या रमजान पवित्र महिन्यामध्ये मुस्लिम धर्मियांच्या भावना अत्यंत पवित्र असतात आणि या दृष्टीने या ठिकाणी नाले सफाई झाली पाहिजे. त्याचबरोबर संपूर्ण मुस्लिम बहुल एरियामध्ये संपूर्णतः स्वच्छता झाली पाहिजे आणि त्याचबरोबर या संदर्भात ऍक्शन घेण्यात यावी. केलेल्या मूर्त्यांना देखील या भुसावळ नगरपालिकेच्या अकार्यक्षम नगरपालिका सत्ताधारी वर्गामुळे मूर्त्यांना देखील या ठिकाणी न्याय मिळत नाही. त्यांना देखील त्या ठिकाणी अंधारामध्ये बॅटरीकामध्ये प्रकाश टाकून या ठिकाणी मूर्त्यांना जाळावं लागतं. त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटची व्यवस्था करावी.